नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण अर्णवने ईश्वरीला सांगितलं, ईश्वरी म्हणत असते की मी काय देऊ तुम्हाला, कारण अर्णवने पाडव्याचं जे गिफ्ट दिलेलं आहे ते पाहून ईश्वरी खरं तर खूपच खुश झालेली असते. आणि आता ईश्वरी अर्णवला म्हणते की अर्णव सर काय पाहिजे तुम्हाला सांगा. अर्णव म्हणतो मला रिटर्न गिफ्ट तर मिळालंच पाहिजे, मग आता रिटर्न गिफ्ट काय हवं आहे हा मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की रात्री झोपताना. तेव्हा ईश्वरीला मात्र धक्का बसलेला असतो. ईश्वरी म्हणत असते की म्हणजे? तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघंही बोलत आहेत. तर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र ज्या गोष्टी घडणार आहेत ते म्हणजे ईश्वरीने अर्णवला रिटर्न गिफ्ट म्हणून काय दिलेलं आहे आणि त्यासोबतच इकडे ईश्वरीने जी लावण्य आहे ती घरी येऊन प्रत्येक वेळेस ईश्वरीला धमकावत असते. तेव्हा ईश्वरीने मात्र जी लावण्याची वाट लावलेली आहे ती कशा पद्धतीने लावलेली आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. बायकोच्या हक्काने ईश्वरीने लावण्याला घराबाहेर खेचत नेलेलं आहे आणि दाखवून दिलेलं आहे की काहीही झालं तरीही महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी अर्णव सरांची बायको आहे आणि अर्णव सरांवर फक्त आणि फक्त माझा हक्क आहे हे तिनं सांगितलेलं आहे. हे सगळं कशा पद्धतीने घडणार आहे ते आपण पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघंही थोडे टेन्शनमध्ये असतात, कारण राकेश प्रत्येक वेळेस चुकीच्या पद्धतीने बोलत असतो, त्याला काहीहीच कळत नसतं, तो मात्र काहीही करून कशाही पद्धतीने बोलत असतो. आणि इकडे ईश्वरी आणि अर्णव या दोघांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो. आता तर आता मात्र इकडे अर्णवला खूप राग आलेला असतो, कारण इकडे राकेश म्हणत असतो की मला ना ईश्वरीबरोबर हा पाडवा सेलिब्रेट करायचा आहे. मग अर्णवने त्याचं थोबाड फोडलेलं असतं, ते उठण्याचं भांडं सगळं त्या राकेशच्या तोंडावर फेकलेलं असतं आणि त्याला दाखवून दिलेलं असतं की हीच तुझी लायकी आहे आणि तू तुझ्या लायकीत राहायचं आहे, अन्यथा मी काय करू शकतो ना याचा अंदाजही येणार नाही. त्याचबरोबर ईश्वरीला सांगितलेलं असतं की मी सिंदोर काहीही झालं तरीही आज संध्याकाळपर्यंत मी एक गोष्ट करणार आहे, ती म्हणजे हा जो राकेश आहे त्याला तुझ्या पा तुझ्या पायाशी आणणार आहे, तुझे पाय धुवायला लावणार आहे. तेव्हा राकेश म्हणतो की तोंड बघ, माझे पाय धुवायला लावतोय आणि मला तिच्या पायाशी आणतोय, शक्यच नाही आहे, मी तिच्या पायाशी येऊ शकत नाही, असं कॉन्फिडंटली राकेश बोलत असतो. आणि अर्णव मात्र अजिबात ऐकायला तयार नसतो. काहीही झालं तरी हे अर्णवने ठरवलेलं असतं. मग अर्णवने इंदोरवरून गुरुजी बोलवलेले असतात. गुरुजी घरी येतात आणि सांगू लागतात की एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे इतके वर्ष झालं तुम्ही इंदोरच्या मंदिराचे ट्रस्टी म्हणून काम करत आहात, तिथे पाहत आहात सगळं. हा जो योग आहे तो घरच्या गृहलक्ष्मीचे पाद्य तिचं धुतलं पाहिजे अशा पद्धतीचा योग आहे, तर तुम्हाला हे सगळं करावं लागणार आहे हे सांगितलं जातं. आणि तेव्हा मात्र इकडे अर्णवने हे सगळं केलेलं असतं, अगदी जुळवून आणलेलं असतं. त्याला ज्या पद्धतीने गोष्टी हव्या आहेत त्या पद्धतीने अर्णवने हे सगळं केलेलं आहे आणि स्पष्टपणे सांगितलेलं असतं. गुरुजी तिथे येतात आणि त्याचबरोबर त्या गृहलक्ष्मीची पूजाही केली पाहिजे अशा पद्धतीने सांगितलं जातं. आता मात्र प्रश्न पडलेला असतो आणि मग सगळ्यांनी घरातल्या पूजा करायची आहे. इकडे अंजली म्हणत असते की मी करेल, पण गुरुजींचं स्पष्ट म्हणणं असतं की घरातले जे पुरुष आहेत त्यांनी ही पूजा करायची आहे. हे सांगितल्यानंतर आता राकेशच्या शिट्ट्या वाजायला सुरुवात होते. त्याच्या लक्षात येतं म्हणजे इथे अर्णवने काहीतरी प्लॅन केलेला आहे, पण आता हे सगळं तो टाळूही शकत नसतो, कारण इकडे अंजली तयार झालेली आहे तर त्याचा प्रश्नच नसतो. तेव्हा मात्र ईश्वरी जाम खुश होते. ईश्वरी आणि अर्णव दोघंही वरती आलेले असतात आणि मग अर्णव ईश्वरीला म्हणतो की कसं वाटलं सरप्राईज? तेव्हा ईश्वरी म्हणते, अर्णव सर हे कसलं भारी प्लॅन केला तुम्ही, कारण तो राक्षस माणूस असा पायाशी येणार नाहीये हे तुम्हाला माहिती होतं आणि म्हणूनच तुम्ही अशा पद्धतीने त्याला पायाशी आणलेलं आहे आणि त्याचबरोबर त्याला दाखवून दिलेलं आहे की काहीही झालं तरीही तो पायाशी आला पाहिजे आणि तुम्ही हे सगळं खूप भारी केलेलं आहे. अर्णव सर मला खरंच हे आवडलेलं आहे असं ईश्वरी सांगत असते. तेव्हा अर्णव म्हणतो की भारी आहे, तुला आवडलंय ना, मग झालं. आणि मग ईश्वरी आणि अर्णव दोघंही एकमेकांकडे पाहत असतात, कारण अजूनही ते पाद्यपूजा केलेली नसते तरीही ईश्वरी मात्र जाम खुश झालेली असते. ती म्हणत असते की काहीही झालं तरीही आता ह्या राकेशचा बँड तर वाजणार आहे, कारण त्याची जी मस्ती आहे ना ती जरा जास्तच वाढलेली आहे, त्यामुळं त्याच्याशी अशाच पद्धतीने रिॲक्ट करणं गरजेचं आहे असं ईश्वरीने ठरवलेलं होतं आणि अर्णवने दाखवून दिलेलं असतं. आणि फायनली ईश्वरीला अर्णव म्हणालेला असतो की पाडव्याचं गिफ्ट तुला हे मिळणार आहे, कारण राकेश प्रत्येक वेळेस ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे, तिला वाटेल त्या भाषेत बोलत असतो, तिच्याशी चुकीच्या पद्धतीने वागत असतो, तिला प्रत्येक वेळेस त्रास देत असतो. त्यामुळं अर्णवने आता जे काही केलेलं असतं ते अगदी मनापासून केलेलं असतं आणि दाखवून दिलेलं असतं की काहीही झालं तरीही हे सगळं जे काही मी केलेलं आहे ते माझ्या मिस इंदोरसाठी केलेलं आहे. आणि इकडे ईश्वरी पण आता घाबरत नसते, कारण अर्णव तिला बायको समजत आहे, बायको म्हणून तिच्यासाठी एवढं सगळं करत आहे आणि त्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. त्यासोबतच पाहायला मिळतं ते म्हणजे एवढं सगळं करूनही आता राकेशचा माज काही कमी झालेला नसतो, त्याला माज मात्र जसाच्या तसाच चालू असतो. आणि त्यासोबतच इकडे राकेश पुन्हा अर्णवला येऊन सांगू लागतो की तू जे काही मला सांगितलेलं आहे ते मी करणारच नाही, तू काहीही ठरवलं तरीही ही गोष्ट मी पुरी करतच नसतो. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की तुझा कोणीही करेल, कारण तू करणार नाही असं तू म्हणू शकत नाही, एवढं लक्षात ठेव असं बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे जेव्हा या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र अर्णवने त्याला दाखवून दिलेलं असतं, आज संध्याकाळी तुझी लायकी निघणार आहे ती बघ. आणि संध्याकाळी सगळेजण जमलेले असतात, गुरुजी आलेले असतात, अर्णवने गुरुजींना बोलवलेलं असतं, सगळी पाद्यपूजा करण्याची तयारी झालेली असते, घरच्या गृहलक्ष्मीला तयार केलेलं असतं आणि मग इकडे सगळ्यांनी करायची आहे पूजा असं सांगितलं जातं. आणि मग अर्णव सांगू लागतो की या घरचे जावई बापू आहेत ना, त्यांना तो मान आपण देऊया, त्यांना पहिलं मान देऊया, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, कारण त्यांनाही पुण्य मिळणं गरजेचं आहे ना. तेव्हा गुरुजी सांगतात की हो बरोबर आहे, त्यांनाही पुण्य मिळणं गरजेचंच आहे असं गुरुजींनी स्वतः सांगितलेलं असतं. आणि तेव्हा मात्र राकेशच्या आता शिट्ट्या वाजत असतात. राकेशला कळतच नसतं की कसं नाही म्हणू, कारण मला या गोष्टी कराय करायच्याच नाही आहेत, मग कशा पद्धतीने रिॲक्ट करू असा विचार तो करत असतो. पण त्याचं काहीही चालणार नसतं, कारण जे काय घडलेलं आहे ते अर्णवने छान पद्धतीने मॅनेज केलेलं असतं. आणि मग राकेशला तिथे बोलवलं जातं, ईश्वरीचे पाय धुवायला सांगितले जातात, तिच्या पाया पडायला लावलं जातं, ईश्वरीची पूजा केली जाते. तेव्हा अंजली म्हणत असते की खरंच मानलं पाहिजे हा तुम्हाला राजेश, खरंच तुम्ही किती करताय हो हे सगळं, असं ती सांगते. तेव्हा मात्र राकेशचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं, कारण काहीही झालं तरीही राकेशची अजिबात इच्छा नव्हती हे सगळं करण्याची, पण अर्णवने खूप छान पद्धतीने त्याला पायाशी आणलेलं आहे आणि दाखवून दिलेलं आहे की ही तुझी लायकी आहे. तर राकेश मात्र जाम पिसाळलेला असतो आणि राकेश म्हणतो की एवढं सगळं तू केलंयस ना, हे सगळं भोगावं लागणार आहे, या सगळ्याचा मी व्याजासहित बदला घेणार आहे असं राकेश बोलत असतो. तेव्हा मात्र राकेशच्या या बोलण्यामुळं धक्का तर बसलेला असतो, परंतु ह्या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा हा मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. काहीही झालं तरीही राकेश चुकीच्या पद्धतीने वागत असतो, ही गोष्ट ही तेवढीच खरी असते, कारण राकेशला खूप माज आहे आणि राकेश प्रत्येक वेळेस ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो. पण राकेशने आता ठरवलेलं आहे की ईश्वरीला प्रत्येक वेळेस माझ्या जवळ येण्यापासून हा अर्णव बाजूला करत आहे, ईश्वरी अर्णवमुळं माझ्या जवळ येत नाही आणि माझ्यात आणि ईश्वरीमध्ये अंतर पडत आहे, तर मला नक्की काहीतरी करावं लागणार आहे असा प्लॅन त्याने आखलेला असतो. पण त्याचा प्लॅन मात्र उधळून लावला जातो तो म्हणजे इकडे ईश्वरीकडून. ईश्वरी मात्र प्रत्येक वेळेस अर्णवच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहत असते आणि दाखवून देत असते की ईश्वरी काय करू शकते. त्याचबरोबर राकेशने आता हे सगळं केलेलं आहे, पण त्याच्या मनातला राग काही कमी येत नाही. वल्लरी आणि लावण्य यांचं तर आता एवढं चाललेलं असतं की या ईश्वरीला डोक्यावर चढवून ठेवलंय, त्यांना ही गोष्टच सहन होत नसती. ईश्वरीचे एवढे लाड, आता ही पाद्यपूजा वगैरे काय प्रकार आहे आणि हे सगळं करायची गरज काय आहे? अर्णव तर नक्की काही वेगळं नवीन शोधून आणतो आणि प्रत्येक वेळेस वेगळा गोंधळ घालून ठेवतोय असं वल्लरीला वाटत असतं. वल्लरी हे सगळं बोलत असते, लावण्याला म्हणत असते की हे पण एक काहीतरी नवीनच असणार आहे, याच्याशी काय संबंध आहे आणि ही पाद्यपूजा वगैरे करायची काय गरज आहे, कुणी सांगितलंय, आजपर्यंत असं कधीच झालेलं नव्हतं, मग आत्ताच हे सगळं का होतंय, असे प्रश्न तिला पडलेले असतात आणि ती मात्र विचारत असते. तेव्हा मात्र राकेश तिथं आलेला असतो आणि राकेश त्यांना दोघींना साथ देत असतो, त्यांना दोघींना म्हणत असतो की बघा तुम्हीच ठरवा आता काय करायचं आहे ते, कारण काहीही झालं तरीही अर्णवचं जे काही चाललेलं आहे ते मला काही पटलेलं नाही, आता तुम्ही दोघी काय करणार आहात ते बघा, असं राकेश त्यांना सांगत असतो. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे राकेशच्या या बोलण्यामुळं खरं तर जेव्हा या गोष्टी घडत होत्या तेव्हा मात्र अर्णव तिथे असतो आणि राकेशला त्या दोघींबरोबर बोलताना पाहतो. तेव्हा अर्णवच्या लक्षात येतं की म्हणजे इकडे वल्लरीला, म्हणजे वल्लरीच्या बाबतीत नाही तर लावण्याच्या बाबतीत त्याच्या लक्षात येतं की लावण्याला हे सगळं भरीस पाडायचं काम हा राकेश करत आहे, आता नक्कीच या गोष्टींचा विचार केला पाहिजे. त्याचबरोबर ईश्वरीने सुद्धा पाहिलेलं असतं आणि ईश्वरीच्याही डोक्यात तोच विचार येतो. ईश्वरी म्हणू लागते की म्हणजे या सगळ्याच्या मागे कोण आहे, तर या सगळ्याच्या मागे हे हा जो राकेश आहे तो आहे आणि तो लावण्याला फितवत आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी विचित्र आहे. हा विचार ईश्वरीच्या डोक्यात सुद्धा आलेला असतो. ईश्वरी म्हणते की नाही, काहीही झालं तरीही शांत राहणार नाही. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो की काय आहे मी सिंदूर, तुला मी म्हटलं होतं ना मला रिटर्न गिफ्ट पाहिजे. दोघंही रूममध्ये आलेले असतात, थोडे टेन्शनमध्ये होते पण थोडं स्वतःला रिलॅक्स करत ते रूममध्ये आलेले असतात. आणि मग रूममध्ये आल्यानंतर इकडे राकेश सुद्धा तिथे त्यांच्या रूमच्या बाहेरच कान लावून उभा असतो. त्याला प्रत्येक वेळेस काही ना काही कांड करायचं असतं, म्हणूनच तो त्यांच्या मागे मागे येत असतो. इकडे ईश्वरी मात्र म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही त्या राकेशला जी आज अद्दल घडवलेली आहे ना ती खरंच पाहण्यासारखी आहे. आणि त्याचबरोबर इकडे जेव्हा गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र राकेश तिथं आलेला असतो आणि राकेश म्हणतो की नाही, ह्या ईश्वरीच्या बाबतीत जे आहे ते मला ठरवावंच लागणार आहे. पण इकडे अर्णव मात्र ईश्वरीला म्हणत असतो की मग मला रिटर्न गिफ्ट मिळालं पाहिजे ना, अर्णवचं असं म्हणणं असतं. आता इर-, अर्णवला नक्की रिटर्न गिफ्ट काय हवं आहे हा प्रश्न ईश्वरीलाही पडलेला असतो. तेव्हा अर्णवला रिटर्न गिफ्ट काय हवं आहे असं विचारल्यावर इकडे ईश्वरीला तो म्हणतो की सांग ना, तुला रिटर्न गिफ्ट काय हवं आहे, म्हणजे तसं रिटर्न गिफ्ट द्यायला मी तयार आहे. तेव्हा मात्र रा अर्णव म्हणतो की बघ तुला काय वाटतंय ते, म्हणजे माझी तरी अशी इच्छा आहे की तू माझं तोंड गोड केलं पाहिजेस. तेव्हा ईश्वरी इकडे अर्णवच्या गालावरती किस करते आणि त्याला खुश करते. तर इकडे ह्या गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र आता इकडे अर्णव इतका खुश झालेला असतो ना, त्याला कळतच नसते की कशा पद्धतीने रिॲक्ट करू, कारण आज ईश्वरीने त्याला जे काही गिफ्ट दिलेलं आहे त्यामुळं तो तिच्या पुन्हा प्रेमात पडलेला असतो. आणि त्याचबरोबर इकडे ईश्वरीसुद्धा खुश झालेली असते, कारण अर्णवच्या डोळ्यात तिला आज पहिल्यांदा प्रेम दिसलेलं असतं, म्हणजे अर्णवच्या डोळ्यातलं असलेलं प्रेम तिला जाणवलेलं असतं. आणि लावण्याची कटकट सुरूच असते. तेव्हा ईश्वरी बाहेर येते. लावण्याचं जे काही चाललेलं असतं, लावण्या म्हणते की तू बळजबरीने माझ्या माझ्या अर्णवला माझ्यापासून खेचून घेतलेलं आहे, त्याच्याशी तू लग्न केलेलं आहे, तसं तर तुझा त्याच्याशी काहीही संबंध नाही आहे आणि तू जबरदस्तीने लग्न केलं आहे, असं म्हणत ती बोलायला सुरुवात करते. तेव्हा मात्र इकडे वल्लरी तिला साथ द्यायला आलेलीच असते. वल्लरी म्हणत असते की बघ, हे सगळं जे काही घडतंय ना या सगळ्याला जबाबदार कोण आहे, आणि वल्लरी त्या दोघींनाही तिथे भडकवत असते. तेव्हा ईश्वरी म्हणते बस झालं लावण्या, कसं आहे माहिती आहे का, आतापर्यंत मी तुम्हाला रिस्पेक्ट देत होते, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, काहीही झालं तरी मी अर्णव सरांची बायको आहे, अर्णव सरांनी माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं आहे, त्याच्याशी तुमचा काहीही संबंध नाही. त्यामुळं आता इथून पुढे या घरात येताना सुद्धा शंभर वेळा विचार करायचा आहे, कारण हे घर माझं आहे, अर्णव सरांचं आहे, त्यामुळं तुम्ही विचार करा. कारण आत्ता पुन्हा जर तुम्ही माझ्या संसारामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे आणि आत्ता मी तुम्हाला सांगत आहे की निघा. तेव्हा वल्लरी तिथे येते आणि वल्लरी म्हणते तू कोणत्या हक्काने तिला घराबाहेर काढतेस, काय चाललंय तुझं हे सगळं? तेव्हा ईश्वरी म्हणते की या घरची मालकीण आहे मी, मिसेस अर्णव राजे शिर्के यांची बायको आहे आणि त्या हक्काने मी तिला घराबाहेर काढत आहे. तो अधिकार मला माझ्या नवऱ्याने दिलेला आहे, त्यामुळं आत्ताच्या आत्ता निघायचं असं ईश्वरी लावण्याला म्हणते. लावण्या म्हणते की मी या घराच्या बाहेर जाणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी तिला म्हणते की तुला बाहेर जावंच लागणार आहे, आत्ताच्या आत्ता निघायचं आहेस तू. प्रत्येक वेळेस मी शांतपणे सहन करते म्हणून तू वाटेल ते बोलत राहते, पण यापुढे नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे घर माझं आहे, अर्णव सर माझा नवरा आहे, त्यामुळं त्यांच्यापासून नेहमी लांब राहायचं. तेव्हा मात्र इकडे वल्लरीला तर कळायचं बंद झालेलं असतं. वल्लरी म्हणते की हे सगळं काय होऊन बसलंय, म्हणजे ही अशा पद्धतीने बोलेल वागेल असं मला वाटलंच नव्हतं, ही तर जरा जास्तच बोलायला लागली. तेव्हा लावण्या म्हणते तू काय करतेस, माझा हात सोड. ए एस आरला जर कळलं तर त्याला नाही आवडणार. ती म्हणते की त्यांना काय आवडणार आहे काय नाही ते बघतायतच, त्यांना कळतच असेल, कारण त्यांना जर आवडलं नसतं तर त्यांनी त्या क्षणी मला थांबवलं असतं, पण त्यांना ही गोष्ट आवडलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी मला इथे थांबवलेलं नाही. तेव्हा अर्णव म्हणतो की हो, हो मिस इंदोर, तू करतेस ते बरोबर करते असं अर्णवने सांगितल्यानंतर मात्र आता वल्लरीच्या शिट्ट्या वाजतात. तर इकडे वल्लरी वल्लरीच्या शिट्ट्या वाजतात आणि त्याचबरोबर जे लावण्य आहे तिची पण वाट लागलेली असते. आता लावण्याला घराबाहेर जाण्याशिवाय पर्यायच नसतो आणि ती घराबाहेर जाते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.